Hello friends, welcome to my channel. Friends, माणूस हा समाजशील प्राणी आहे. तो समाजात राहतो, वावरतो आणि नेहमी कोणत्या ना कोणत्या नात्यासोबत जगत असतो. काही नाती रक्ताची असतात, काही प्रेमाची, काही मायेची, काही मानलेली. पण आपण ही नाती जपत असतो अगदी हक्काने. पण कधीकधी काही नाती आपण एकतर्फी जगत असतो आणि त्यामुळे त्या नात्यांवर ताण येऊन ही नाती तुटायला लागतात. मला वाटतं नात्यांमध्ये प्रेम असावं, पण जबरदस्ती नसावी. आपल्या इच्छा इतरांवर लादण्याने त्या नात्याचं ओझं वाटायला लागतं. शेवटी काय, नाती कोणतीही असोत, पण त्याचा पाया विश्वासावरच असावा. फुलपाखरासारखी ही नाती जर आपल्या आयुष्यात नसली तर आयुष्य अगदी बेरंगी वाटेल, नाही का? मला तर असंच वाटतं. कधी निरागस, कधी हळवे, कधी नकोसे, कधी प्रेमळ, अशा नात्यांनीच तर बहरते जीवन, अशा नात्यांनीच तर बहरते जीवन. असो कितीही रुसवा फुगवा, असो कितीही रुसवा फुगवा, नात्यांमध्ये परी नको दुरावा. असो कितीही रुसवा फुगवा, नात्यांमध्ये परी नको दुरावा. तू तू मी मी चालत राहावे, पण नाते नेहमी फुलत राहावे, पण नाते नेहमी फुलत राहावे. नात्याला त्या नाव असावे, नात्याला त्या नाव असावे, कधी मैत्रीचे, कधी मायेचे, कधी आपुलकीचे तर कधी प्रेमाचे. नात्याला त्या नाव असावे, कधी मैत्रीचे, कधी मायेचे, कधी आपुलकीचे तर कधी प्रेमाचे. पण अविश्वासाचे पंख नसावे, उडून जाणारे रंग नसावे. पण अविश्वासाचे पंख नसावे, उडून जाणारे रंग नसावे. नाते असो कोणतेही, नाते असो कोणतेही, पण मनातून जपलेले असावे. आरशासारखे मनाचे प्रतिबिंब त्यात लख्ख दिसावे. आरशासारखे मनाचे प्रतिबिंब त्यात लख्ख दिसावे. नात्यांमध्ये तोंडपूजेपणा नसावा, नात्यामध्ये तोंडपूजेपणा नसावा, कामापुरता गोडवा नसावा. लोकांसाठी नाते न टिकवावे, लोकांसाठी नाते न टिकवावे, उगाच ताणून एकट्यानेच न कधी जपावे, उगाच ताणून एकट्यानेच न कधी जपावे. नाते असावे साधे सरळ, नाते असावे साधे सरळ, उगाच दिखावा नकोच कसला. नाते असावे साधे सरळ, उगाच दिखावा नकोच कसला. प्रसंगी सावरायला तत्पर अन एकमेकांसाठी जगायला असावे हजर, एकमेकांसाठी जगायला नेहमी हजर.
सुंदर सुंदर नात्यांनी, सुंदर सुंदर नात्यांनी आयुष्य सर्वांचे सुंदर व्हावे. प्रत्येकाने कुपीतल्या अत्तराप्रमाणे, प्रत्येकाने कुपीतल्या अत्तराप्रमाणे नाते अगदी मनातून जपावे, नाते अगदी मनातून जपावे. Thank you friends. कविता आवडली असेल तर कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.